दिनांक 25 सप्टेंबरपासून ग्राम रोजगार सेवक संघटनातर्फे शासन निर्णयानुसार ग्राम रोजगार सहाय्यक यांचे मानधन वितरण होईपर्यंत काम बंद आंदोलन करीत असल्याबाबत बाभुळगाव तहसीलदार मीरा पागोरे यांना निवेदन देण्यात आले. शासन निर्णय 3 ऑक्टोबर 2024ला ग्राम रोजगार सहाय्यकांना शासन निर्णयानुसार ऑक्टोबर 2024 पासून ग्राम रोजगार सहाय्यक यांच्या खात्यावर मानधन देण्याचे नामदार मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी देण्याचे ठरवले होते. परंतु शासन निर्णय निघून जवळपास एक वर्षाचा कालावधी लोटला तरी ग्राम रोजगार सहाय्यकांना शासन निर्णयानुसार मानधन मिळालेला नाही, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे ग्रामसेवकांचा उदरनिर्वाह होत नसल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून 3 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार मानधन मिळत नाही तोपर्यंत 25 सप्टेंबर 2025 पासून बेमुदत काम बंद आंदोलन करीत असल्याचे निवेदनाद्वारे कळविण्यात आले आहे. तसेच ग्रामरोजगार यांना कायमस्वरूपी दर्जा देण्यात यावा, ग्रामरोजगार यांचे मानधन वैयक्तिक बँक खात्यात जमा करावे, त्यांना विमा संरक्षण लागू करावे, अशा विविध प्रकारच्या मागण्याही निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहे. निवेदन देतेवेळी बाभुळगाव तालुका ग्रामरोजगार संघटनेचे अध्यक्ष जगदीश हजारे, उपाध्यक्ष अशोक क्विटे आणि सचिव संजय कांबळे व ग्रामसेवक अमजद पठाण, संजय कांबळे, जगदीश हजारे व आदी ग्रामरोजगार उपस्थित होते.